साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, मोची कॉर्नर, कैंप रोड, मालेगांव।
महायुतीच्या जागा वाटपात नाशिक लोकसभा मतदारसंघ कळीचा मुद्दा ठरत आहे. उमेदवारीच्या घोषणेला जेवढा विलंब होतोय तेवढाच उमेदवारीवरून तिढा आणि स्पर्धक देखील वाढत आहे. याच स्पर्धेत छगन भुजबळांची एंट्री झाल्यानं उमेदवारीचा सस्पेन्स आणि घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांमधील अस्वस्थता वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शिवसेनेत झालेल्या बंडात शिंदे गटासाठी एक एक आमदार तसंच खासदार भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी महत्त्वपूर्ण होता. त्यापैकीच बंडात सहभागी झालेले शिंदे गटाचे नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांना 2 टर्मनंतर उमेदवारी मिळण्यासाठी संघर्ष करण्याची वेळ आली. हेमंत गोडसे यांच्या मनसुब्यांना सुरुंग लावण्याचं काम आधी भाजपचे इच्छुक उमेदवार दिनकर पाटील यांनी केलंय. त्यापाठोपाठ लोकसभा निवडणूक संघटक केदा आहेर यांनीही इच्छुकांच्या स्पर्धेत उडी घेत वरिष्ठ पातळीवर फिल्डिंग लावायला सुरुवात केली. यासाठी भाजप कार्यालयात आंदोलनही करण्यात आली. नाशिक लोकसभा मतदारसंघात भाजपचे 3 आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार आहे. यात शिवसेनेची ताकद नाहीये, त्यामुळे जागा भाजपला सुटावी असा प्रचार भाजपकडून सुरू झाला. त्यातच मागील 8 ते 10 दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगनभुजबळ आणि मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माजी खासदार समीर भुजबळ यांच्या नावाची चाचपणी सुरू झाल्यानं बिथरलेल्या शिवसैनिकांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं निवासस्थान गाठत रस्त्यावर ठाण मांडून नाशिकची जागा शिवसेनेला सोडावी आणि हेमंत गोडसे यांना पुन्हा उमेदवारी देण्याची मागणी केली. शिवसैनिकांनी शक्ती प्रदर्शन करत मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान गाठल्यानंतर भाजपचे 4 आमदार, पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांनी मुंबईतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सागर बंगला गाठला. नाशिक लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपाला सुटावी, भाजपाची ताकद मतदारसंघात अधिक आहे. सलग 2 टर्म भाजपच्या पाठिंब्यानं गोडसे निवडून आले असा दावा करत हेमंत गोडसे यांच्या कार्यपद्धतीवर फडणवीस यांच्याकडे नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. महायुतीच्या 2 पारंपरिक मित्रांमध्ये नाशिकच्या जागेवरून वाद सुरू असताना नव्यानं महायुतीत दाखल झालेल्या नव्या भिडूने शिवसेना भाजपाची डोकेदुखी वाढवली आहे. छगनभुजबळ आणि समीर भुजबळ या दोघांच्या नावाची चर्चा तिकिटाच्या स्पर्धेत सुरू झाली असून छगनभुजबळ संभाव्य उमेदवार असू शकतात अशी शक्यता व्यक्त केली जाते. कार्यकर्ते तयारीला लागले असून उद्या पुण्यात या संदर्भात बैठक देखील होणार आहे. भुजबळ कुटुंबासाठी या जागेची मागणी केली नसल्याचा दावा छगनभुजबळ यांनी केला असला तरी साताऱ्याच्या जागेच्या बदल्यात राष्ट्रवादी काँग्रेसला इतर ठिकाणी जागा पाहिजे या चर्चेला भुजबळांनी दुजोरा दिला. दरम्यान समीर भुजबळ यांनी 2009च्या निवडणुकीत मनसेच्या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या हेमंत गोडसे यांचा पराभव केला होता.
समीर भुजबळ यांना 2,38,706 मतं मिळाली, तर हेमंत गोडसे यांना 2,16,674 मतं मिळाली. एकूण मतदानाच्या 16% मते समीर भुजबळ यांना तर 14% मते हेमंत गोडसेंना मिळाली होती. शिवसेनेचे उमेदवार दत्ता गायकवाड यांनी कसाबसा 1.5 लाखांचा टप्पा पार केला होता. एकूण मतांच्या 10.93% म्हणजेच 1,58,251 मतांवर गायकवाड यांना समाधान मानावं लागलं. त्यानंतर 2014च्या निवडणुकीच्या आधी हेमंत गोडसे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढवीत मोदी लाटे छगनभुजबळ यांचा गोडसेंनी दारुण पराभव केला. हेमंत गोडसे यांना 4,94,735 मतं मिळाली, तर छगनभुजबळ यांना 3,07,399 मतं मिळाली. गोडसेंना मिळालेल्या मतांची टक्केवारी 31% होती, तर छगनभुजबळ यांच्या मतांची टक्केवारी अवघी 19% इतकीच होती. 2014च्या निवडणुकीत काकांचा पराभव केल्यानंतर 2019च्या निवडणुकीत हेमंत गोडसे यांनी पुतण्या समीर भुजबळ यांना पराभवाची धूळ चारत नाशिकचं मैदान मारलं होतं. यात गोडसे यांचं मताधिक्य आणखीन वाढलं होतं. हेमंत गोडसे यांना 5,63,599 इतकी घवघवीत मतं मिळाली, तर समीर भुजबळ यांच्या पारड्यात 2,71,395 मतं पडली. समीर यांना 24.19% तर हेमंत गोडसेंना दुपटीहून अधिक म्हणजेच 50% मतं मिळाली होती. आता तेच भुजबळ कुटुंब गोडसेंच्या तिकिटावर दावा सांगत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीच्या तिढ्यात छगनभुजबळ यांची एंट्री झाल्यानं उमेदवारीची स्पर्धा अधिक तीव्र झाली. त्यामुळं आणखीनच सस्पेन्स वाढला. या आधीच्या दोन निवडणुकीत भुजबळांचा पराभव केल्यानं हेमंत गोडसेंनाच पुन्हा उमेदवारी द्यावी अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. तर भाजपच्या पाठिंब्यावर शिवसेनेचा भगवा फडकल्यानं यंदा भाजपचाच उमेदवार असावा असा दावा भाजपचा आहे. या दोघांच्या भांडणात तिसऱ्या पक्षाला लाभ होणार का, भुजबळांना उमेदवारी मिळणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभरात पुकारलेल्या आंदोलनाचे तीव्र पडसाद उमटले. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत आरक्षणाचा मुद्दा हा कळीचा ठरणार आहे. त्यामुळे ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भुजबळांना किती बळ मिळेल याकडे लक्ष लागून आहे. News bureau, KASMADE update, Nashik.